घरगुती गणेशोत्सव सजावट स्पर्धेत विनीत तांडेल प्रथम, ठाकरे गटाकडून आयोजन. पेण तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने विधानसभा समन्वयक समीर म्हात्रे यांच्या सौजन्याने घरगुती गणेशोत्सव सजावट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेचा बक्षीस वितरण समारंभ महात्मा गांधी वाचनालय येथे पार पडला. या स्पर्धेत सत्त्याण्णव स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. स्पर्धेचे परीक्षण प्रसिद्ध चित्रकार जितेंद्र गायकवाड यांनी केले. या स्पर्धेत विनीत तांडेल निगडे हा प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला असून अकरा हजार एकशे अकरा रुपये आणि सन्मानपत्र देऊन त्याला गौरवण्यात आले. यावेळी रायगड जिल्हा समन्वयक नरेश गावंड, महिला आघाडी जिल्हा संघटिका दीपश्री पोटफोडे, शहर प्रमुख सुहास पाटील, तालुका संपर्क प्रमुख राजाराम पाटील, सहसंपर्क प्रमुख बी एच पाटील, उपतालुका प्रमुख चेतन मोकल, संजय पाटील, महिला उपजिल्हा संघटिका दर्शना चौके, विधानसभा संघटिका महानंदा तांडेल उपस्थित होते. किरण बांधणकर, sanwadmarathilive, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.